नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले शब्द सुमनाने स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत आनंददायक व दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला करूया बातमीचे स्पष्टीकरण. मित्रांनो, बातमी आहे दिलासादायक मोठी बातमी, कर्मचाऱ्यांना आता मिळणार जुन्या पेन्शन योजनेचे सर्व लाभ, जाणून घ्या सविस्तर माहिती. या बातमीचे शीर्षक आहे, सरकारने जाहीर केलेल्या धोरणानुसार आता सर्व कर्मचाऱ्यांना मिळणार जुन्या पेन्शन योजनेचे सर्व फायदे, जाणून घ्या सविस्तर माहिती. ब्रेकिंग न्यूज आहे, जुन्या पेन्शन योजनेप्रमाणे सर्व कर्मचाऱ्यांना आता निवृत्ती आणि ग्रॅज्युएटीचा लाभ पूर्णपणे मिळणार आहे. त्यामुळे आपण स्पष्टीकरण करूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत. कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूज आहे जुन्या पेन्शन योजनेच्या संदर्भातील मोठी बातमी. तर आता कर्मचाऱ्यांना होणार मोठा फायदा. जुन्या पेन्शन योजनेप्रमाणे निवृत्ती वेतन आणि डेथ ग्रॅज्युएटी चा लाभ मिळणार. चला तर पाहूया सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे संपूर्ण स्पष्टीकरण. मित्रांनो, सरकारच्या सर्व कर्मचाऱ्यांसाठी एक दिलासादायक निर्णय जाहीर करण्यात आला आहे. युनिफाईड पेन्शन स्कीम UPS समाविष्ट असलेल्या सर्व कर्मचाऱ्यांना आता जुन्या पेन्शन योजनेअंतर्गत निवृत्ती आणि डेथ योजनेचा लाभ मिळणार आहे. केंद्रीय कार्मिक राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी बुधवारी ही बातमी दिली आहे. या निर्णयामुळे आता सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर आर्थिक सुरक्षा मिळणार आहे. कार्मिक, लोक तक्रार आणि निवृत्ती वेतन मंत्रालयाने गेल्या 11 वर्षामध्ये अनेक महत्त्वपूर्ण सुधारणा केलेल्या आहेत. UPS, NPS आणि ओल्ड पेन्शन स्कीम या दोन्ही योजनेचे फायदे आता एकत्र करून एक योजना राबवली जात आहे आणि त्यामुळे आता कर्मचाऱ्यांना खात्रीशीररित्या पेन्शन आणि निवृत्तीचे सर्व फायदे मिळणार आहेत. UPS अंतर्गत समाविष्ट असणारे कर्मचारी आता नागरी सेवा अंतर्गत नियम 1921 नुसार निवृत्ती आणि डेथ ग्रॅज्युएटी लाभासाठी पात्र असणार आहे आणि ऑल इंडिया NPS employees फेडरेशनचे अध्यक्ष सुद्धा यांनी सरकारच्या या निर्णयाचे स्वागत केले आहे आणि सरकारने उचललेल्या ऐतिहासिक आणि आवश्यक मत व्यक्त केले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीसाठी हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.